मित्रांनो नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतातील आवश्यक घटनात्मक कायदा प्रकरणे, काही खटले म्हणू शकता आणि सर्व परीक्षांसाठी हे सर्वात महत्वाचे आहेत. जसे की सर्वात फेमस नाव तुमच्या समोर येत असेल भारती केशवानंद जे प्रकरण आहे ते. तर स्टेप बाय स्टेप आपण पाहणार आहेत की कोणत्या रिलेटेड कोणते प्रकरण घडलेले आहेत. तर विश्लेषणात्मक पाहतोय आपण, लक्ष द्या. नंबर 1, मूलभूत संरचना सिद्धांत. जे बेसिक स्ट्रक्चर आहे ना आपल्या संविधानाचं, ते हलवण्याचा कोणी प्रयत्न केला, ते चेंज करण्याचा प्रयत्न कोणी केला किंवा त्याबद्दल कोणते कोणते खटले झालेत आपण ते पाहूया. नंबर 1 आताच आपण बोलून गेलो. नंबर 1 कोणता असेल तर ते प्रकरण असेल केशवानंद भारती विरुद्ध केरळ राज्य. तर हे जे आहे प्रकरण 1973चं आहे आणि यामध्ये काय दोन गोष्टी झाल्या तर एक नंबर म्हणजे संसदेला म्हणजे पार्लिमेंटला मूलभूत मूल्य नष्ट करता येत नाही हे स्पष्ट झालं आणि त्याचबरोबर लोकशाही आणि धर्मनिरपेक्षता जपणे हे सर्वात महत्वाच्या दोन गोष्टी या केसमधून झालेल्या आहेत. तर बेसिक स्ट्रक्चरसाठी केशवानंद भारती ही केरळ राज्याची जी केस आहे सर्वात महत्वाची लक्षात ठेवायची तुम्हाला. त्यानंतर 2 नंबर ही जी केस आहे ती आहे बघा Minerva मिल्स विरुद्ध भारत संघ, इंडियन युनियन जे आहे 1980 मध्ये झालेली केस, ज्यामध्ये काय स्पष्ट झालं, न्यायिक पुनरावलोकन जे आहे मूलभूत संरचनेचा भाग किंवा basic structure of the Indian constitution यामध्ये अजिबात काही चालणार नाही असं सांगितलं आणि मूलभूत हक्क व निर्देशक तत्वे यांचा समतोल बॅलन्स असलं पाहिजे हे सांगितलं बेसिक स्ट्रक्चरनुसार की केस ही जी किंवा हा जो खटला होता इथं संपला आणि न्याय देण्यात आला. त्यानंतर SR Bommai विरुद्ध भारत संघ, भारत संघाच्या विरुद्ध झालेला हा पर्टिक्युलरली यामध्ये काय सांगितलं तर सेक्युलरिझम परत एकदा तिथंच तो येतो, धर्मनिरपेक्ष किंवा आपण ज्याला म्हणतो धर्मवाद, धर्मनिरपेक्षता मूलभूत संरचनेत समाविष्ट असावं, तर यावरती झालेला नाहीये प्रकरण. आणि कलम 356 नुसार मनमानी जी वापर आहे ती मर्यादित करावी, बरोबर, मर्यादित असावी हे स्पष्ट करण्यात आलं या पर्टिक्युलर केसमध्ये. हे तुम्हाला ध्यान ठेवायचं. MPSC असो कोणत्याही एक्झाम्स आपल्या ज्या महाराष्ट्रामध्ये घेतल्या जातात यामध्ये हे प्रश्न या 3 केसवरती विचारले जातात. नंबर 1 तुमच्या लक्षात असेल, परंतु बाकीच्याही इम्पॉर्टंट आहेत. त्यानंतर पाहूया आपण की कलम 21, कलम 21 तुम्हाला माहिती आहे की आपला मूलभूत अधिकारमध्ये येतो आणि प्रायव्हसी किंवा वैयक्तिक स्वातंत्र्य ज्याला आपण म्हणतो त्याच्यामध्ये येतो, जीवन आणि स्वातंत्र्य. तर बघूया या रिलेटेड कोणत्या कोणत्या केस किंवा प्रकरण झालेले आहेत. नंबर 1 मेनका गांधी, याला मनेका असेही स्पेलिंग कुठे कुठे लिहितात बघा, MANEKA विरुद्ध भारत संघ, भारत संघाच्या विरुद्ध 1978 मध्ये झालेली ही केस या आर्टिकल 21च्या रिलेटेड निष्पक्ष, न्यायपूर्ण आणि वाजवी प्रक्रिया आवश्यक आहे आणि वैयक्तिक स्वातंत्र्याला बळकटी असावी. ही जी आपल्याला माहिती इंदिरा गांधींचे ज्यावेळेस हे प्रकरण आणि त्यांचं राज्य होतं त्याच वेळेसची ही केस आणि त्याच वेळेसच्या अमेंडमेंट्स भरपूर साऱ्या, त्याचमधील ही एक केस आहे मेनका गांधी यांनी किंवा यांचे जे खटला आहे हा चालवण्यात आला होता. त्यानंतर न्यायमूर्ती जस्टिस जे आहेत KS Puttaswamy विरुद्ध भारत संघ 2017 मध्ये परत एकदा आता रिसेंटली झालेली ही केस आणि येऊ शकते ही परीक्षेला अशी तर, कारण रिसेंट आहे. तर गोपनीयता म्हणजे प्रायव्हसी अधिकार मूलभूत हक्क घोषित आणि आधार व डेटा संरक्षण कायद्यांवर परिणाम. तर आधार कार्ड आपल्याला माहिती की हे एक प्रायव्हसीचं आपलं एक ठिकाण बनलेलं आहे, कारण आधार कार्ड प्रत्येक वेबसाईटला लिंक झालेलं आहे आणि या विरुद्ध मात्र ह्या केस चालतात आणि अजूनही केस भरपूर येतील. अजूनही भरपूर लोकांचा आधार कार्डसाठी किंवा डेटासाठी काय म्हणू शकतो आपण डिक्लेरेशन नाहीये, सो घोषणापत्र देत नाहीत, प्रतिज्ञापत्र देत नाहीत. विद्यार्थ्यांचे डेटा असेल, माणसांचा डेटा असेल, बिझनेसचा डेटा असेल, A to Z आधारला आपण काय म्हणतो एकत्रित करण्यात आलं, कंबाईन केलं. परंतु हा डेटा सुरक्षित राहावं न राहावं ही आपली एक जिम्मेदारी आहे आणि या विरुद्ध हा आवाज उठवलेला खटला हे 2017 मध्ये झालेला. तर हे पण लक्षात ठेवायचं तुम्हाला कुणी कोणता आणि कशा रिलेटेड झालेला आहे. त्यानंतर न्यायिक पुनरावलोकन आणि निवडणुकीची वैधता, व्हॅलिडिटी किंवा पिरियड ऑफ the काय म्हणू शकतो आपण इलेक्शन, या रिलेटेड कोणाचा झालेला आहे कायदा, तर इंदिरा गांधी विरुद्ध राज नारायण 1975, ज्याला आपण अमेंडमेंटच्या रिलेटेड ही झालेली किंवा घटना दुरुस्ती म्हणा. तर 39वी ही घटना दुरुस्ती जी आहे ती रद्द करण्यात आली. हा महत्वाचा इथे झालेला एक बदल. मुक्त आणि निष्पक्ष निवडणूक मूलभूत संरचनेत असावीत, तर हेही या घटनेत सॉरी पर्टिक्युलर या अमेंडमेंटद्वारे मागणी करण्यात आली होती या खटल्याद्वारे. तर हे लक्षात ठेवायचं तुम्हाला, कोणती केस, कोणती ही पर्टिक्युलरली काय म्हणू शकतो आपण घटना कोणत्या पर्टिक्युलर सेक्शन मध्ये येते किंवा आर्टिकल मध्ये येते, ज्याला आपण कलम असं म्हणतो, बरोबर. त्यानंतर महिला अधिकार आणि सामाजिक न्याय, तर ही रिलेटेड कोणते कोणते खटले आहेत या पर्टिक्युलर प्रकरण महिला आणि सामाजिक न्याय. तर नंबर 1 आहे विशाखा विरुद्ध राजस्थान राज्य 1997 मध्ये झालेली ही घटना. आणि बघा यामध्ये काय झालं तर कामाच्या ठिकाणी लैंगिक छळवणुकी विरुद्ध विशाखा मार्गदर्शक तत्वे असावीत, हा एक, आणि दुसरा पॉश कायदा POSH 2013 ला मार्गदर्शक सूचना. त्यानंतर दुसरा एक मोहम्मद अहमद खान विरुद्ध शहाबानो बेगम यांच्यात झालेला हा एक प्रकारचा प्रकरण. तर काय सांगितलं याच्यामध्ये, मुस्लिम महिलांना कलम 125 CRPC अंतर्गत पोटगीचा हक्क द्यावा. पोटगी माहिती आपल्याला, ज्यावेळेस घटस्फोट होतो त्यावेळेस मग त्या महिलांना दिलेले जे काही पोटगीचे मदत आहे, पैसे आहेत, तर हे मुस्लिम महिलांना असावं 125 CRPC अंतर्गत हे सांगण्यात आलं. त्याचबरोबर वैयक्तिक कायद्यांद्वारे किंवा कायद्यांवर राष्ट्रीय वादविवाद, हेही यामध्ये डिस्कस करण्यात आलेलं होतं या केसमध्ये. तर या दोन केस महत्वाच्या, सामाजिक न्याय आणि महिला अधिकार. मित्रांनो, खूपच महत्वाचे टॉपिक्स पाहतोय, एकत्र तुमच्यासाठी मी करून आणलेले. आणीबाणीतील अधिकार आणि पूर्वीचे निर्णय याबद्दल दोन महत्वाच्या केस लक्षात ठेवायच्या. ADM जबलपूर विरुद्ध शिवकांत शुक्ला 1976 मध्ये आणि दुसरी जी आहे गोरखनाथ विरुद्ध पंजाब राज्य, ती पाहणार आपण. तर आणीबाणीत हेबियस कॉर्पस ज्याला निलंबित करण्याची परवानगी किंवा टीका झाली ही एक, आणि दुसरा 2017 मध्ये मात्र हा जो निर्णय आहे पर्टिक्युलरली आपण बोलतोय हा निलंबित करण्याचा, हा रद्द करण्यात आलेला आहे. ठीक आहे. गोलकनाथ पंजाब राज्य यांची केस याच्यात काय, परत एकदा संसद मूलभूत हक्क बदलू शकत नाही, नंतर केशवानंदने बदलले. तर बघा, ही 1967 वाली जी होती मूलभूत हक्क बदलू शकत नाहीये पहिल्यांदा सांगितलं होतं. तर केशवानंद नंतर जे आहे, जे आपण एक नंबरला पाहिली ही जी केस आहे त्यानंतर केशवानंद केस झालेली आहे. मात्र त्यात पण सांगितले की पार्लमेंट अमेंड करू शकते, गपचूप ऐकायचं असं पार्लमेंटने सांगितलं, बरोबर. अजिबात याच्यात बदल चालणार नाही. आणि आपण जे खटले पाहिलेले आहेत हे समाप्त झालेले आहेत. या व्हिडिओमध्ये हे 5 प्रकारचे लक्षात ठेवा आणि हे परीक्षेला बऱ्याच वेळा विचारलं, कारण हे इम्पॉर्टंट केसेस आहेत किंवा घटनात्मक खटले आहेत, जे प्रकरण आहेत घडलेले आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटवरती सांगा आणि मित्रांनो ही व्हिडिओ शेअर करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या GS Marathi जे चॅनल आहे स्टडी वॉल द्वारे याला मात्र सबस्क्राईब करून ठेवा.